नमस्कार, नीलम फॅशन क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बाहीची रुंदी कशी ठरवायची हे पाहायचं आहे. तर पहा, प्रत्येक साईजमध्ये आर्महोल जो असतो तो वेगवेगळा असतो आणि आपल्याला त्या ब्लाऊजचा जो आहे तो आर्महोल चेक करायचा आहे आणि त्यावरून आपल्याला बाहीचं कटिंग करायचं आहे. तर या इथे मी काही टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे आणि त्यामुळे तुमची बाही जी आहे ती एकदम परफेक्ट अशी बसणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. तर या इथे हा जो ब्लाऊज आहे तो मी मापाला घेतलेला आहे आणि याचं मी कटिंग करून स्टिचिंग केलेलं आहे. तर मी बाही कशी काढायची हे तुम्हाला दाखवते. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, तुमची जी बाही आहे ती घ्यायची आहे, म्हणजे त्याची उंची. तर या इथे पहा, अशा पद्धतीने ही बाही अगदी व्यवस्थित करायची सुरुवातीला आणि याचं उंची घेऊया आपण. तर इथे या पद्धतीने केल्यानंतर जी उंची आहे ती घेऊया. तर पहा, या इथे 5.25 इंच या बाहीची उंची आहे. आता मुंडा घेर पहा, अगदी हा मुंडा जो आहे तो व्यवस्थित करून घ्यायचा. ब्लाऊज पहा या पद्धतीने या इथे असा पसरून व्यवस्थित ठेवायचा, जसा आकार आहे त्या पद्धतीने. आणि या इथे हा जो मुंडा आहे तो आपण मोजून घेऊ किती आहे. तर हा घेर मोजायचा आहे आपल्याला आणि यावरूनच पहा आपण जो मुंडा आहे तो घेणार आहे. तर इथे 8 इंच मुंडा आलेला आहे. हा जो घेर आहे तो आपला 8 इंच आलेला आहे. आणि दंडघेर चेक करूया. मी नेहमी ब्लाऊजची जी बाही आहे ती उलटी करते या पद्धतीने आणि दंडघेर मोजते. 6.5 इंच या इथे दंडघेर आलेला आहे. तर आता पहा, हा जो मुंडा आहे याप्रमाणेच आपण ब्लाऊजचं जे आहे ते कटिंग करायचं आहे आणि यानुसारच आपण बाही कट करतो. म्हणजे जसं आहे तसं सेम ब्लाऊज तयार होतो. म्हणजे मुंडा घेर चेक करून बाही नाही ब्लाऊज पण तुम्ही जेव्हा कट करता त्यावेळेस ब्लाऊजमध्ये पण प्रॉब्लेम येत नाही. पहा, मुंड्यामध्ये जे टाईट होतं किंवा लूज होतं तो सुद्धा प्रॉब्लेम येत नाही, किंवा बाही कमी पडते जास्त होते हा सुद्धा प्रॉब्लेम येत नाही. तर त्यासाठी आपल्याला ब्लाऊजचं कटिंग करताना सुद्धा मुंडा घेर मोजायचा आहे. प्रत्येकाचं शरीर एकसारखं नसतं पहा, कोणाचं कमी असतं कोणाचं जास्त असतं. एक साईज जरी असली तरी शोल्डर कमी जास्त असतात, आर्मोल जो आहे तो कमी जास्त असतो. त्यासाठी आपल्याला सर्व ब्लाऊजमधलं मेजरमेंट्स जे आहेत ते सर्व चेक करायचे आहेत आणि मग ब्लाऊजचं कटिंग करायचं आहे. आता या इथे 5.25 इंच बाही आहे, तर यामध्ये मी 1 इंच मिक्स करून 6.25 इंचावरती बाही येणार आहे.
आता या इथे जर साधा ब्लाऊज असता म्हणजे बिना अस्तरचा तर इथे 1.5 इंच मिक्स करून उंचीचं मार्किंग करायचं आहे. आता आपला मेन मुद्दा काय आहे, बाहीची रुंदी कशी काढायची, म्हणजे किती घ्यायची, तुम्ही कशी ठरवणार बाहीची रुंदी किती घ्यायची ते. तर आता या इथे 5.25ची बाही आहे, तर मी या इथे 3.5 इंच कॅप हाईट घेते. जर तुम्हाला इथलं जे अंतर आहे ते कमी हवं असेल तर तुम्ही 3.5 इंच घ्या, जर जास्त हवं असेल तर तुम्ही 3 इंच घेऊ शकता. तर काही प्रॉब्लेम येत नाही. पहा, 3.5 इंच जरी तुम्ही कॅप हाईट घेतली किंवा 3 इंच जरी कॅप हाईट घेतली तरी काहीही प्रॉब्लेम येणार नाही. आता म्हणजे आपण हे ब्लाऊज जे आहे इथले हे अंतर जे आहे ते पाहायचं. पहा, आता हे जे अंतर आहे ते किती आहे पाहायचं आणि त्यावरूनच आपण ठरवायचं आहे आपली कॅप हाईट किती घ्यायची. आणि 9-10 इंचाची बाही असते, 8 इंचाची बाही असते तेव्हा कंपल्सरी आपल्याला 3.5 इंचाची कॅप हाईट घ्यायचीच आहे. हे मी तुम्हाला 5 इंचाच्या बाहीमध्ये सांगितलं. आता या इथे पहा, आपण जो मुंडा घेर मोजलेला तो किती आलेला, 8 इंच. आणि याच्या पुढे आपल्याला लागणार आहे शिलाई मार्जिन. आता जर इथं तुम्ही 1.5 इंच शिलाई मार्जिन घेत असाल तर तुम्ही या इथे 1.5 इंच घ्या, जर 2 लागत असेल तर तुम्ही 2 घ्या. आता या इथे पहा, ही जी चेस्ट आहे ती 35 आहे ब्लाऊजची. आणि आता या इथे आपली ही जी रुंदी आहे ती किती भरते पहा, 9 इंच, म्हणजे 8.75 आणि वरती 1 पॉईंट असा भरलेला आहे. म्हणजे छातीच्या मापानुसार जेव्हा आपण बाहीचं कटिंग करतो तेव्हा आपण छातीचा चौथा भाग करतो, म्हणजे 34 चेस्ट असेल तर त्याचा चौथा भाग किती येणार, 8.5 इंच. 36 चेस्ट असेल तर त्याचा चौथा भाग 9 इंच येतो. तर या इथे बरोबर आपलं मुंडा घेर जास्त असल्यामुळे छातीचा चौथा भाग या इथे आलेला आहे 35 छातीसाठी. तर कधी कधी काय होतं, हा जो मुंडा घेर आपण घेतला, आता मुंडा घेर आलेला 8, हा कधी कधी 7.5 असतो, त्यावेळेस हे अंतर जे आहे ते आतमध्ये येतं, किंवा 8.5 मुंडा घेर असला तर हे अंतर जे आहे ते हे लांबू शकतं. म्हणजे आता या इथे बरोबर छातीच्या चौथ्या भागाचं बाही रुंदी आलेली आहे, पण मुंडा घेर जास्त असेल तेव्हा हे अंतर मात्र वाढणार आहे. हे तुमचं अंतर 9.25 9.5 पर्यंत जाऊ शकतं. यासाठी आपण मुंडाच मोजायचा आहे आणि त्यावरूनच बाहीचं कटिंग करायचं आहे.
आता हा मुंड्याचा जो आपण पहिला पॉईंट दिलेला तिथून पहा ही एक लाईन ओढली. आता आकार कसे द्यायचे, आता ह्या लाईनचे आपल्याला 4 भाग करायचे आहेत. आता या इथे बरोबर 8 आलेलं, तुम्ही सहज 4 भागाचे करू शकता, पण कधी कधी पहा अंतर जे आहे ते 8.5 8.75 असं आलं तर मात्र तुम्हाला चौथा भाग करायला अवघड जातं. त्यावेळेस कसं करायचं, आधी याचा सेंटर करायचा टेप दुमडून 2 भाग झाले, परत हा जो एक भाग आहे त्याचा टेप दुमडून तुम्ही या इथे सेंटर करा आणि परत हा जो भाग आहे त्याचा परत आपल्याला असा टेप दुमडून मध्य करायचा आहे, म्हणजे बरोबर 4 भाग होतात. तुम्हाला या इथे डिवायडेड करायचं गरज पडत नाही. आता या इथे मी 1 इंच घेतलं, पहा 1 इंच घेतलं, 3.5 इंच आपण या इथे कॅपट घेतलेली आहे. आता हा जो पहिला पॉईंट आहे इथून मी अर्धा इंच घेतलं, दुसरा जो पॉईंट आहे इथून अर्धा इंच वरती घेतलं आणि हा जो तिसरा पॉईंट आहे इथून आपल्याला अर्धा इंच खाली घ्यायचा आहे. आता आपण आकार कसा द्यायचा पहा, 1 इंचावरून हा अर्धा इंचाचा पॉईंट आहे इथे आणून जोडलं, हा सेंटर आहे इथे आणलं आणि हा जो आकार आहे तो या पद्धतीने जोडायचा. तर हा झाला आपला आतला आकार, म्हणजे आपण आतमध्ये पानाचा आकार जो तयार करतो तो आकार झाला. आता या इथे आपण पाठीमागचा आकार जो आहे तो तयार करूया. तर पहा हा जो अर्धा इंचाचा पॉईंट घेतला आहे तिथून थोडं वरती जायचं आणि या पॉईंटला नेऊन जोडायचं. एकदम पाव इंचालाही कमी, एकच रेष असं गॅप आहे इथे, एवढंच अंतर मी या इथे घेतलेलं आहे. आणि हा या पॉईंटला नेऊन जोडून हा जो आकार आहे या पद्धतीने तयार करायचा. तर या पद्धतीने पहा हे जे आकार आहेत ते एकदम छान असे तयार होतात. तुम्ही इथे आकार पहा, एकदम छान असे आकार या इथे तयार झालेले आहेत. या पॉईंटमुळे काय होतं, तुम्हाला बाहीचे जे आकार बिघडतात तुमचे ते व्यवस्थित येतात, कुठेही काहीही प्रॉब्लेम येत नाही. आता पहा 6.5 इंच या इथे दंडघेर आहे, तर तो मी 6.5 इंच घेतला आणि हे 1.5 इंच शिलाई मार्जिन आणि हे पॉईंट जे आहेत ते या पद्धतीने जोडून घ्यायचे. तर तुम्ही स्वतः या इथे पहा, मी तुमच्या समोरच आकार या इथे दिलेले आहेत आणि किती परफेक्ट असे आकार या इथे आलेले आहेत. आता 5.25 प्लस 1 इंच आपण 6.25 इंच या इथे ही उंची घेतलेली. आता इथं हा जो आकार आहे इथून हा असा थोडा डाऊन करायचा आहे, याने एकदम फिटिंगमध्ये बाही बसते. तुम्हीही या पद्धतीने ट्राय करून पहा, एकदम छान अशी बाही येणार आहे आणि यामुळे तुम्हाला बाही रुंदीसुद्धा काढता येईल.
म्हणजे तुम्हाला बाही कटिंग करताना यामध्ये काहीच प्रॉब्लेम येणार नाही. आता हा जो पुढचा आकार आहे तो आपण कट करून काढू. या पद्धतीचा आपला पानाचा आकार जो आहे तो कट होऊन निघाला पाहिजे. तर पहा, हा सुद्धा आकार आपला एकदम परफेक्ट असा कट झालेला आहे आणि ही आपली बाही तयार आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं आहे या इथे बाही कटिंग कसं करायचं, बाहीची रुंदी आपण कशी ठरवायची आणि बाही एकदम परफेक्ट कशी कट करायची, आकार कसे परफेक्ट द्यायचे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.